नमस्कार. आपण सर्वांनी शालेय जीवनात camlin उद्योग समूहाची उत्पादनं वापरली असतील. या उद्योग समूहाचे सर्वेसर्वा होते सुभाषजी दांडेकर. अनेक नवउद्योजकांच्या समोर त्यांचं कार्य प्रेरणा देणार होतं. आज त्यांच्या निधनाचे वृत्त ऐकून मनाला वेदना झाल्या. मला आठवतंय, आमच्या शालेय जीवनामध्ये आपल्याकडे कॅमलिनची कंपास बॉक्स असणं म्हणजे फार मोठी गोष्ट होती. सातवीला चांगले मार्क्स मिळाले तर कॅमलिनचा कंपास बॉक्स देणार असं आईने त्यावेळेला सांगितलं होतं. यानंतर सातत्याने अभ्यास करताना समोर दिसायचा तो कॅमलिनचा कंपास बॉक्स. पुढे रिझल्ट लागल्यावर जेव्हा हातात आईने कॅमलिनचा कंपास बॉक्स दिला, त्याचा आनंद काय सांगू, त्या आनंदाचे शब्दात वर्णन करणे केवळ अशक्य. माझ्या पिढीतल्या जे मित्रमैत्रिणी असतील त्या सगळ्यांना माझ्यासारखाच अनुभव असेल याचा विश्वास आहे मला. कॅमलिनसारखा जगप्रसिद्ध असा ब्रँड उभारण्यास सुभाषजी दांडेकर यांचा सिंहाचा वाटा होता, हे इथं आवर्जून सांगणं आवश्यक आहे. शैक्षणिक साहित्य, चित्रकलेचं साहित्य, गणितीय उपकरणं, कंपास यासह कार्यालयीन आणि व्यावसायिक उत्पादने अशा वस्तूंची निर्मिती करणारा कॅमलिनसारखा आघाडीचा ब्रँड घराघरात पोहोचला याचा आजही अभिमान वाटतो. आज त्यांच्या निधनाने मराठी उद्योग जगतातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व हरपलंय. यापुढेही त्यांचं कार्य हे मराठी उद्योजकांसाठी दीपस्तंभाप्रमाणे सदैव प्रेरणा देत राहील. ईश्वर दांडेकरजी यांच्या आत्म्याला सद्गती प्रदान करो. भावपूर्ण श्रद्धांजली. ओम शांती.